नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Standard five, subject Mathematics, chapter number nine, decimal fractions यामधील पुढचा टॉपिक आहे Adding Decimal Fractions. आज आपण या व्हिडिओमध्ये how to add decimal fractions हा भाग समजून घेऊन त्याच्यावर आधारित असलेला Problem Set forty one सोडवणार आहोत. म्हणून अगदी शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. तर डेसिमल फ्रॅक्शनची ॲडिशन कशी करायची त्या संबंधाने आपण या ठिकाणी काही स्टेप्स लक्षात ठेवायच्या आहेत. पहा, how to add given decimal fractions याच्यामध्ये आपलं व्हर्टिकल अरेंजमेंट करायची, म्हणजे उभी मांडणी करायची आहे. यामध्ये पहिलं आहे राईट फर्स्ट डे डेसिमल फ्रॅक्शन. पहिला डेसिमल फ्रॅक्शन लिहायचं आहे आपण. त्याच्या खाली write second decimal fraction below of first in such a way that decimal points comes in a line. दुसरा फ्रॅक्शन लिहिताना अशा पद्धतीने लिहायचं आहे की पहिल्या डे फ्रॅक्शनमधील डेसिमल पॉईंट जो असेल त्याच्या खालीच दुसऱ्या संख्येचा डेसिमल पॉईंट आला पाहिजे, म्हणजे त्यांचे एका लाईनमध्ये आले पाहिजेत. म्हणून या पद्धतीने आपण डेसिमल पॉईंट जुळवायचा आहे. तुमचे नंबर मागं पुढे झाले तरी चालतील, डेसिमल पॉईंट तिथे आपल्याला जुळवणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं स्टेप म्हटले put zero in the blank places. जेव्हा आपण डेसिमल पॉईंट जुळवतो तेव्हा काही डिजिटच्या खाली किंवा काही डिजिटच्या वर ब्लँक जागा दिसतील, रिकाम्या जागा दिसतील, तर त्या ठिकाणी आपल्याला झिरो भरायचे आहेत. आणि मग झिरो भरल्यानंतर make addition from right to left. तर राईटकडनं लेफ्टकडे आपण पा पाठीमागून पुढे, म्हणजे उजवीकडनं डावीकडे जायचे ॲडिशन करत करत. ॲडिशन करताना डेसिमल पॉईंट नाही असं आपण समजायचं आहे आणि ॲडिशन करायचे आहे. त्याचा जो काही हातचा असेल, कॅरी ओव्हर करायचा असेल, तो अगदी आपल्या जुन्या ॲडिशनप्रमाणेच ती ॲडिशन करून घ्यायची आहे. त्यानंतर जे आन्सर येईल तुमचं, write decimal point in answer below two decimal points of given numbers. आन्सरमध्ये decimal point लिहिताना सुद्धा वर जे तुमच्या दोन नंबरमधले डेसिमल पॉईंट असतील बरोबर त्याच्याच खाली हा तिसरा डेसिमल पॉईंट आला पाहिजे. म्हणजे हे डेसिमल पॉईंट जे तीन असतील तुमचे, दोन तुमच्या दोन नंबरमधले डेसिमल पॉईंट आणि तिसरा तुमच्या आन्सरमधला डेसिमल पॉईंट, हे तिन्ही डेसिमल पॉईंट एका सरळ लाईनमध्ये येतील अशा पद्धतीने तुमच्या उदाहरणाची व्हर्टिकल अरेंजमेंट दिसली पाहिजे, उभी मांडणी जी आहे ती दिसली पाहिजे. तर हे हे एक्झाम्पल्स आपण समजून घेऊयात पहा की कशा पद्धतीने ती ॲडिशन आपल्याला करायची असते, कशा पद्धतीने ॲडिशनचं उत्तर काढायचं. अगदी सोपं आहे, फक्त नीट लक्षपूर्वक आपण समजून घ्या, म्हणजे आपल्याला जास्त अडचण त्याच्यामध्ये येणार नाही आहे. साधी ॲडिशन आपण जशी करतोय ॲडिशन आहे इथे पहा, seven point eight plus three point five two. तर पहिला फ्रॅक्शन मी लिहितो इथे सेवन पॉईंट एट. दुसरा फ्रॅक्शन लिहिताना मी आधी डेसिमल पॉईंट लिहिला, डेसिमल पॉईंटच्या खाली बरोबर. ही गोष्ट खूप महत्त्वाची, डेसिमल पॉईंट खाली डेसिमल पॉईंट आपल्याला जुळवायचा आहे. त्यानंतर डेसिमल पॉईंटच्या आधी अलीकडे इथे थ्री आहेत, डेसिमल पॉईंटच्या नंतर फाईव्ह आणि टू आहेत. पहा या पद्धतीने एकाखाली एक आपण पॉईंट मा डिजिट मांडायचेत. आणि आता आपल्याला दिसेल की या टूच्या वरती ब्लँक स्पेस आहे, रिकामी जागा दिसते, तर इथे आपल्याला झिरो मांडायचा आहे. बाकी सर्व डिजिटच्या खा आता जागा भरलेल्या आहेत पा खालीवर. आणि मग झिरो मांडल्यानंतर ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन जे असेल ती क्रिया आपल्याला करायची. तर टू प्लस झिरो राईट साईडनं साईडनं सुरू करायचं आपल्याला. जो तुमचा डेसिमल पॉईंट जे आहे त्याच्या खालीच आन्सरमधला डेसिमल पॉईंटसुद्धा येणार आहे, तोही तुम्ही आधी मांडून ठेवला तरी चालेल. म्हणजे पहा हे वन टू आणि थ्री हे तीन डेसिमल पॉईंट एका खाली एक एका सरळ लाईनमध्ये दिसले पाहिजेत. Two plus zero two, eight plus five thirteen, carry over one, seven plus one eight, eight plus three eleven. This is your answer, eleven point three two. In this way you can add two decimal fractions. Second example, seventy five point three, first number तो आपण या ठिकाणी लिहून घेऊ सेवन्टी फाईव्ह पॉईंट थ्री. त्यानंतर डेसिमल पॉईंट लिहिला मी आधी सेकंड नंबरमधला, त्याच्या अलीकडे फाईव्ह, त्याच्यानंतर झिरो आणि सेवन. आता इथे आपल्याला कुठे कुठे झिरो भरावा लागतोय याचा विचार करा. तर या सेवनच्या डोक्यावर इथे एक झिरो लिहावा लागेल आणि या सेवनच्या खाली इथे एक झिरो लिहायचा आहे. डेसिमल पॉईंट जुळवल्यानंतर ज्या डिजिटच्या खाली किंवा ज्या डिजिटच्या वर रिकामी जागा राहील तिथे झिरो भरायचे आहेत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मग आपण आता आन्सरमधला पण त्या ठिकाणी डेसिमल पॉईंट लिहून टाकू. वन टू थ्री, पाच तिन्ही डेसिमल पॉईंट एका खाली एक आले. Seven plus zero seven, three plus zero three, five plus five ten, carry over one, seven plus one eight plus zero eighty point three seven. Example number three, one hundred twelve point seven five plus eighteen point two five. तर इथे फर्स्ट नंबर जो आहे one hundred twelve point seven five, second number decimal point लिहिला मी आधी, त्याच्या आधी अलीकडे एट, त्याच्या अलीकडे वन, डेसिमल पॉईंटच्या नंतर टू आणि फाईव्ह. पहा तुम्ही मांडणी जितकी व्यवस्थित कराल तितकं आपलं उत्तर शंभर टक्के बरोबर येण्याची खात्री. तुम्ही जर डिजिट खाली डिजिट बरोबर नाही मांडली एक खाली एक व्यवस्थित, तर मग मात्र आपली उदाहरणं जे आहे ते चुकू शकतात. तर या पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने मांडणी केल्यास आपली एक्झाम्पल्स जे आहे ते चुकणार नाही आहेत. आता आपण आन्सरमधला पण डेसिमल पॉईंट लिहून घेऊ. आन्सरमधला पण डेसिमल पॉईंट लगेच लिहून घ्या. त्यानंतर झिरो बघा कुठे मांडायची गरज आहे का, तर इथे एका खाली एक डिजिट आहेत, फक्त या वनच्या खाली इथे काहीच नाही, तिथे आपण एक झिरो मांडायचा आहे. आणि मग आता आपण ॲडिशनला सुरुवात करूयात. Five plus five ten, carry over one, seven plus eight plus two ten, again carry over one. आता पहा इथे जरी डेसिमल पॉईंट असला ना तरी हा इथला कॅरी ओव्हर तुम्ही इकडे करायचा आहे, म्हणजे डेसिमल पॉईंट नाही असं समजून ॲडिशन करायची आहे. Eight plus two ten plus one eleven, carry over one, one two three, And one plus zero one, one hundred thirty one point zero zero. जेव्हा डेसिमल पॉईंटच्या पुढे झिरो झिरो असतील तेव्हा तो डेसिमल पॉईंट आणि पुढची संख्या लिहिण्याची काही गरज नसते. म्हणजे याचा आन्सर कंप्लीट नंबरमध्ये येईल बा तुमचं one hundred thirty one. Sixty eight point nine, sixty eight point nine, त्यानंतर डेसिमल पॉईंट मांडा सेकंड नंबरमधला सेवन, त्याच्या पुढे थ्री आणि टू. ॲडिशन करू, टूच्या डोक्यावर झिरो, सिक्सच्या खाली इथे झिरो. डेसिमल पॉईंट उत्तरातला लिहून घेऊ आधी, हे पण करा, डेसिमल पॉईंट आधी उत्तरातला लिहित चला आणि मग ॲडिशन जे आहे ते करा, म्हणजे आपलं उत्तर चुकणार नाही. Two plus zero two, nine plus three twelve, carry over one, eight plus eight sixteen, carry over one, six plus one seven, seventy six point two two. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीची ही ॲडिशन आहे. याच्यात महत्त्वाची गोष्ट की दिलेल्या दोन संख्येतले डेसिमल पॉईंट एक खाली एक आले पाहिजेत आणि जो आन्सर तुमचा येणार आहे त्याचा पण डेसिमल पॉईंट त्यावर दोघांच्या खालीच आला पाहिजे. म्हणजे ही मांडणी जी आहे ती व्यवस्थित करा, आपल्याला उत्तर जे आहे ते साधं सरळ अगदी मिळणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला या पद्धतीने कधी कधी रुपीज, मीटर, सेंटीमीटर याच्यावर सुद्धा प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. तर याचा एक थ्री पॉईंट फाईव्ह रुपीज असं म्हटलं आहे plus seventeen point eight zero rupees. तर पहिला जो आहे पहा three point five, three point five rupees plus decimal point मानला, त्याच्या अलीकडे सेवन, सेवनच्या अलीकडे वन, डेसिमल पॉईंटच्या नंतर एट आणि त्याच्या पलीकडे आणखी एक झिरो, हे पण रुपीज, दोन्ही रुपीज म्हटलेले आहेत. आता पहा डेसिमल पॉईंट खाली लिहिल्यानंतर या झिरोच्या डोक्यावर एक झिरो मांडावा लागेल आणि या वनच्या डोक्यावर पण इथे एक झिरो मांडावा लागेल. हे झिरो मांडल्याशिवाय आपण ॲडिशनला सुरुवात करायची नाही. त्याचबरोबर आधी आन्सरमध्ये पण एक डेसिमल पॉईंट लिहून घ्या. आता आपण ॲडिशनला सुरुवात करू. झिरो प्लस झिरो झिरोच होतील, eight plus five thirteen, carry over one, seven plus three ten plus one eleven, carry over one, one plus one two, twenty one point three zero rupees. हे सुद्धा तुमचे रुपीजच आहेत. तर आन्सर जे आले ते twenty one point three zero rupees. याचप्रमाणे मीटरमध्ये पण आपल्याला उत्तर येऊ शकतं nine point seven three metre, nine point seven three metre plus eight point two zero metre. आता इथे डेसिमल पॉईंटच्या आधी आणि नंतर सेम डिजिट आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठेही झिरो लिहिण्याची आवश्यकता नाही, झिरो भरायची गरज नाही आहे, कारण सगळ्या पॉईंटच्या खाली आणि वर आपल्याला त्या ठिकाणी डिजिट दिसत दिसत आहेत. डेसिमल पॉईंटच्या खाली डेसिमल पॉईंटल्या आन्सरमधला three plus zero three, seven plus two nine and nine plus eight seventeen, seventeen point nine three meter. This is the answer of this question. Seven नंबरचा क्वेश्चन आहे पहा, half meter plus two and quarter meter. मागील व्हिडिओमध्ये आपण हाफची किंमत समजून घेतली होती, क्वार्टरची किंमत किती आहे ते समजून घेतलं होतं, थ्री क्वार्टर किती किती किंमत आहे तेही समजून घेतलं होतं. त्याचा उपयोग आपल्याला इथे करायचा आहे. पहा, हाफ मीटर म्हणजे इथे आपल्याला याचं जे आन्सर आहे ते लिहित असताना आता हाफ मीटर म्हणजे किती, हाफ मीटर म्हणजे zero point five zero meter. त्यानंतर two and three quarter, two and three quarter, तर याची व्हॅल्यू किती होईल पहा आता, टू पॉईंट थ्री क्वार्टरची किंमत सेवन फाईव्ह. तर या किमती आपल्याला पाठ करून ठेवायच्यात म्हणजे अडचण येणार नाही. याची ॲडिशन करू आता, five plus zero five, seven plus five twelve, carry over one, two plus one three, three point two five meter. म्हणजे या दोन गोष्टींची किंमत आपल्याला थ्री पॉईंट टू फाईव्ह मिळालेली आहे. इथे यांच्या किमती आपल्या पाठ असल्या पाहिजेत. हाफची किंमत असते पॉईंटच्या पुढे फाईव्ह झिरो, क्वार्टरची किंमत असते पॉईंटच्या पुढे टू फाईव्ह आणि थ्री क्वार्टरची किंमत असते पॉईंटच्या पुढे सेवन फाईव्ह. तर इथे टू अँड थ्री क्वार्टर म्हटले तर two point seven five, decimal पॉईंटच्या आधी टू कंप्लीट आहेत आणि अँड जे आहे ते नंतर तुमचं डेसिमल पॉईंटच्या नंतर पुढचा भाग त्या त्याला जोडायचा आहे. Fifty and three quarter rupees, तर याचा या पद्धतीने डेसिमल फ्रॅक्शन बनेल fifty point seven five rupees, fifty and three quarter plus twenty and half rupees, twenty and half means twenty point five zero rupees. आणि मग यांची आपल्याला ॲडिशन करायची आहे. डेसिमल पॉईंट खाली डेसिमल पॉईंट मांडा. फिफ्टी अँड थ्री क्वार्टरचं डेसिमल फ्रॅक्शन असा मिळेल fifty point seven five rupees. Twenty and half रुपीजसाठी decimal fraction मिळेल twenty point five zero rupees. Five plus zero five, five plus seven twelve, carry over one, one plus zero plus zero one and five plus two seven, seventy one point twenty five rupees.
अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्वरूपाचे ॲडिशनचे जे एक्झाम्पल्स आहेत ते एक्झ आपल्याला इथे सोडवून दाखवलेले आहेत. आता या एक्झाम्पल्सवर आधारित आपल्याला Problem Set forty one जो आहे तो सोडवायचा आहे. आपण ही सर्व एक्झाम्पल्स सोडवून दाखवलेले एक्स्ट्रा एक्झाम्पल्स आहेत, ही आपल्या वहीमध्ये आपण नोट डाऊन करून घ्यायची आहेत. आधी या प्रमाणे नाव टाका, त्याच्याखाली हे सर्व स्टेप्स ज्या आहेत त्या लिहून घ्या आणि त्याच्याखाली एक्झाम्पल्स म्हणून आपण हे खालच्या जे काय सोडून दाखवलेले एक्स्ट्रा एक्झाम्पल्स आहेत ते आपल्याला नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. आता Problem Set forty one जो आहे तो आपण सोडवणार आहोत. Problem Set forty वनमध्ये question number one, convert the follow convert the following into decimal fractions and add them. One and half meter आणि two and half meter. One and half मीटरसाठी आपल्याला डेसिमल फ्रॅक्शन लिहावं लागेल. वन कंप्लीट आहे, अँड जो असेल त्या अँडच्या आधी कंप्लीट नंबर आणि अँडच्या नंतर जो आहे तो तुमचा फ्रॅक्शनचा भाग असतो. तर वन म्हणजे वन पॉईंट हाफ मीटर, हाफसाठी फाईव्ह झिरो मीटर, मीटरसाठी M. Two and half meter, two point half मीटरसाठी five zero. या पद्धतीने हाफची व्हॅल्यू आहे पॉईंट फाईव्ह झिरो. त्याच्या आधी कंप्लीट नंबर जो असेल तो लिहिलेला आहे. आता याची ॲडिशन करू आपण. डेसिमल पॉईंट खाली डेसिमल पॉईंट येईल, zero plus zero zero, five plus five ten, carry over one, two three four, four point zero zero meter. म्हणजेच याचं जे आन्सर आहे ते तुम्ही फक्त फोर मीटर असं पण म्हणू शकता. जेव्हा डेसिमल पॉईंटच्या नंतर झिरो झिरो येतील तेव्हा डेसिमल पॉईंट पण लिहायचा नसतो आणि डेसिमल पॉईंटच्या पुढचं झिरो झिरो पण लिहायचे नसतात. फक्त four, it is whole number, complete number त्या ठिकाणी तयार झालेला आहे. Number two, four and three quarter rupees आणि seven and quarter rupees. Four and three quarter याचा डेसिमल फ्रॅक्शन मिळेल फोर पॉईंट थ्री क्वार्टरसाठी आहे सेवन फाईव्ह रुपीज. प्लस याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत seven and quarter rupees, seven point two five rupees. याच्यात आपण ॲडिशन करू. Five plus five zero, carry over one, seven plus one eight plus two ten, carry over one, seven plus five twelve आणि डेसिमल पॉईंट खाली डेसिमल पॉईंट. म्हणजे याचं कंप्लीट आन्सर होईल पा तुमचं twelve rupees, twelve point zero zero rupees म्हणजेच ट्वेल्व रुपीज. त्यानंतर तिसरा क्वेश्चन जो आहे तो आहे या पद्धतीने six and half meter, three and three quarter meter. Six and half मीटरचा decimal fraction असा लिहिता येईल six point five zero meter Plus three and three quarter म्हणजे थ्री पॉईंट थ्री क्वार्टरची व्हॅल्यू आहे सेवन फाईव्ह मीटर. आणि याची ॲडिशन करू. डेसिमल पॉईंट खाली decimal point, five plus zero five, seven plus five twelve, carry over one, six plus one seven plus three ten, ten point two five metre. म्हणजे या रीतीने या एक्झाम्पलचा आन्सर जे आहे ते आपल्याला लिहिता येईल. हा आहे question number one. Question number वनचे answer या पद्धतीने या स्टेजला थोडा वेळ व्हिडिओ स्टॉप करा आणि हे आन्सर तुम्ही त्या ठिकाणी लिहून घेऊ शकता. यानंतर क्वेश्चन नंबर टू पाहू. क्वेश्चन नंबर टूमध्ये आपल्याला चार ॲडिशन दिलेले आहेत, तर या चार ॲडिशन कशा करायच्या तेही आपण या ठिकाणी समजून घेऊयात. याच्या आधी आपण जे एक्झाम्पल सोडले त्याचा इथे उपयोग करा. आता पहिलं आपण नंबर लिहा, पहिला फ्रॅक्शन लिहा twenty three point four plus दुसरा फ्रॅक्शन लिहिताना आधी डेसिमल पॉईंट खाली डेसिमल पॉईंट लिहा, त्याच्या अलीकडचे नंबर सेवन, त्याच्या अलीकडे एट, डेसिमल पॉईंटच्या नंतर नाईन. मी जसं लिहितो त्या पद्धतीने आपण जर लिहिलं तर आपल्याकडनं अजिबात चूक होणार नाही. डेसिमल पॉईंटच्या खाली decimal point, nine plus four thirteen, carry over one, seven plus three ten plus one eleven, carry over one, eight plus two ten plus one eleven. The answer is one hundred eleven point three. This is your answer, one hundred eleven point three. Number two, thirty five point seven four, thirty five point seven four plus decimal point लिहू आधी. डेसिमल पॉईंटच्या नंतर सिक्स आहेत, डेसिमल पॉईंटच्या अलीकडे सिक्स, त्याच्या अलीकडे वन आणि त्याच्या अलीकडे एट. आता पहा इथे डेसिमल पॉईंट जुळवल्यानंतर आपल्याला दिसेल की फोरच्या खाली रिकामी जागा आहे, तिथे एक झिरो लिहायचा आहे. एटच्या डोक्यावर रिकामी जागा आहे, तिथे पण एक झिरो लिहायचा आहे. आणि आता डेसिमल पॉईंट खाली डेसिमल पॉईंट आन्सरमध्ये लिहून सुरू करायचे आपलं addition. Four plus zero four, six plus seven thirteen, carry over one, six plus six twelve, carry over one, three plus four plus one five and eight plus zero eight, eight hundred fifty two point three four. अशा पद्धतीने सेकंड नंबरचं जे काही ॲडिशन आहे त्याचा आपल्याला आन्सर मिळेल. त्यानंतर six point nine five, six point nine five plus decimal point लिहिला आधी, त्याच्या अलीकडे आहेत फोर, त्याच्या अलीकडे आहेत सेवन, डेसिमल पॉईंटच्या नंतर एट आणि एट. आता कुठं झिरो भरावा लागेल विचार करा, एका खाली एक डिजिटचा विचार करा. सेवनच्या डोक्यावर काहीच नाही, तिथे एक झिरो भरायचा आहे आणि मग ॲडिशन सुरू करायची. डेसिमल पॉईंट खाली डेसिमल पॉईंट मांडा आन्सरमध्ये पण. Eight plus five thirteen, carry over one, nine plus one ten plus eight eighteen, carry over one, six plus four ten plus one eleven, carry over one, seven plus one eight, eighty one point eight three.
This is answer. Next forty one point zero three, forty one point zero three plus decimal point मांडला आधी, त्याच्या अलीकडे नाईन, त्याच्या पलीकडे नाईन आणि एट. याची ॲडिशन करताना इथे फोरच्या खाली इथे जे झिरो भरायचा आहे, डेसिमल पॉईंटच्या खाली डेसिमल पॉईंट मांडायचा आहे आन्सरमध्ये. ॲडिशन करू, eight plus three eleven, carry over one, nine plus one ten, carry over one, nine plus one ten plus one eleven, again carry over one, four plus one five, fifty one point zero one. Question number three जो आहे तो याच पद्धतीचा आहे, ज्यामध्ये आपला मीटर्स आणि रुपीज यांचा संबंध दिलेला आहे आणि त्याच्यावर आधारित ॲडिशन करायची आहे. Fifty one point four centimetre plus sixty eight point five centimetre. तर इथे हे दोन्ही नंबर्स आपण एका खाली एक डेसिमल पॉईंटच्या रूपात, डेसिमल फ्रॅक्शनच्या रूपात इथे डेसिमल पॉईंट एक खाली एक येईल अशा रीतीने आपण त्याची मांडणी करून लिहायचे आहेत. फर्स्ट नंबर लिहिला, त्याच्या खाली दुसरा नंबर लिहिताना डेसिमल पॉईंट एक खाली एक आणला. आता डेसिमल पॉईंटच्या खाली डेसिमल पॉईंट लिहू आन्सरमध्ये. Five plus four nine, eight plus one nine and six plus five eleven, one hundred nineteen point nine centimetre. This is answer. Two number ninety four point seven metre, ninety four point seven metre plus one hundred seven one thousand seven hundred thirty eight. आता पहा डेसिमल पॉईंट लिहू आपण आधी. डेसिमल पॉईंटच्या नंतर आहेत फोर, त्याच्यानंतर आहेत फाईव्ह मीटर. डेसिमल पॉईंटच्या अलीकडे बघा आता किती आहेत, इथे आधी एट, त्याच्या अलीकडे थ्री, त्याच्या अलीकडे सेवन, त्याच्या अलीकडे वन. आता कुठे कुठे झिरो भरावे लागतील पहा, विचार करा. या फोरच्या डोक्यावर एक झिरो भरावा लागेल, सेवनच्या डोक्यावर एक झिरो आणि वनच्या डोक्यावर एक झिरो. डेसिमल पॉईंट एका खाली एक जुळवल्यानंतर ज्या डिजिटच्या खाली किंवा ज्या डिजिटच्या वर रिकामी जागा दिसेल तिथे झिरो भरायचे आहेत. आणि मग आपण डेसिमल पॉईंटच्या खाली डेसिमल पॉईंट उत्तरातला आधीच मांडून घ्यायचा आन्सरमधला आणि मग ॲडिशनला सुरुवात करायची आहे. Five plus zero five, seven plus four eleven, carry over one, eight plus four twelve plus one thirteen, carry over one, nine plus one ten plus three thirteen, carry over one, seven plus one eight and one plus zero one, one thousand eight hundred thirty three point one five meters. In this way we can add the two different meters in the form of decimal fraction. Decimal fractionच्या रूपात दिलेले दोन मीटर्सची जी मापं आहेत त्यांची ॲडिशन आपल्याला करता. आता रुपीज दिलेलं आहे पहा, rupees five thousand one hundred fifty eight point seven five, five thousand One hundred fifty eight point seven five plus decimal point खाली डेसिमल पॉईंट लिहिला आधी, डेसिमल पॉईंटच्या नंतर आहेत टू फाईव्ह, डेसिमल पॉईंटच्या न आधी वन फोर आणि एट. म्हणजे हे असं जर आपण मांडलं तर चूक शक्यतो होत नाही. पहिला फ्रॅक्शन लिहा डेसिमल पॉईंट असलेला, दुसरा फ्रॅक्शन लिहिताना आधी डेसिमल पॉईंट एक खाली एक जुळवा आणि मग त्याच्या अलीकडचे किंवा पलीकडचे जे पॉईंट आहेत ते भरा. म्हणजे इथे आपलं उत्तर जे आहे ते चुकणार नाही, त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची चूक, जितकी मांडणी व्यवस्थित असेल तितकं आपलं उत्तर शंभर टक्के बरोबर येण्याकडे आपला चान्सेस त्या ठिकाणी वाढतात. म्हणून आपली मांडणी, आपलं अक्षर, आपली लिहिण्याची पद्धत व्यवस्थित असावी. डेसिमल पॉईंटच्या खाली डेसिमल पॉईंट लिहिला, इथे फाईव्हच्या खाली एक झिरो भरावा लागेल. आता ॲडिशन करू, five plus five ten, carry over one, seven plus one eight plus two ten, carry over one, eight plus one nine plus one G ten, carry over one, five plus one six plus four ten, carry over one, eight plus one plus one म्हणजे याने ten, carry over one and six, six thousand point zero zero rupees. म्हणजेच याचा आन्सर या पद्धतीने होईल तुमचं सिक्स थाउजंड रुपीज. डेसिमल पॉईंटच्या पुढे काहीच नाही, त्यामुळे तुम्ही फक्त त्याचा आन्सर सिक्स थाउजंड रुपीज असं पण लिहू शकता. तर अशा रीतीने या व्हिडिओमध्ये आपण Problem Set forty one जो आहे तो व्यवस्थित सोडवलेला आहे. आपण ही सर्व एक्झाम्पल्स आपल्या वहीमध्ये लिहिणं गरजेचं आहे, आपल्याला त्याचा सराव होईल आणि नेमकं कशा रीतीने मांडणी करायची आहे, कशा रीतीने ॲडिशन करायचे आहे तेही आपल्याला कळून येईल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन टाकलेले जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला लगेच पाहता येतील. धन्यवाद.